आज आपण बनवणार आहोत मुंबई कराची हलवा. त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. इथं मी एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. याच वाटीनं 1.5 वाटी साखर घेतलेली आहे. इथे टरबुजाच्या बिया आहेत काही आणि 2 चमचे तूप घेतलेलं आहे. याच वाटीनं 2 वाट्या आपण या कॉर्नस्टार्चमध्ये पाणी घालून घेणार आहोत. याला चांगलं मिक्स करून घेऊयात. गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत यात. थोडंसं चिकटल्यासारखं वाटेल अगोदर, नंतर मिक्स केल्यानंतर सगळं एकत्र होईल. हे टरबुजाचे जे बिया आहेत त्याला आपण थोडंसं ड्राय रोस्ट करून घेणार आहोत. अगदी एक ते 1.5 मिनिट फक्त. इथं आपण 1.5 वाटी साखर टाकून त्याचा पाक तयार करून घेणार आहोत. आणि त्याच वाटीनं 2 वाट्या पाणी घालून घेणार आहोत. याचा आपल्याला पाक तयार करायचा आहे. 5 मिनिटं फुल गॅसवर आपल्याला हे ठेवायचं आहे. आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. जास्त पुढंही जाऊ द्यायचं नाही आणि जास्त कमी पण करायचं नाही. आता 5 मिनिट कमी गॅसवर याला उकळू देऊयात आपण. बघू शकता आपला एक तारी पाक तयार झाला आहे. आता आपण यात फूड कलर घालून घेणार आहोत. कलर थोडासा जास्त घालेल कारण हा हलवा डार्क कलरमध्ये छान दिसतो. आणि चवीसाठी 2 ते 3 थेंब मी केवडा इसेन्स घातलेला आहे. तुम्ही हवं तर रोज इसेन्स वापरू शकता, पायनॅपल इसेन्स वापरू शकता.
आणि आता गॅस फुल करून आपण जे कॉर्नफ्लॉवर तयार करून घेतलेला आहे पाणी घालून, ते मिश्रण एकदा हलवून घेऊ आणि सगळं एकाच टाईमला सोडून देऊ त्यात. गॅस फुल करून घेऊयात आता. आणि आता याला सारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर गुठळ्या होऊन बुडाला चिटकून बसण्याची शक्यता असते. सारखं हलवत राहायचं आहे आपल्याला. गॅसचा फ्लेम कमी करून घेतलेला आहे आपण. यात आपण आता या टरबूजाच्या बिया घालून घेणार आहोत. हवं तर तुम्हाला ड्रायफ्रूट्स पण घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आपल्याला याला आता एक घट्ट झालं म्हणून लगेच काढून घ्यायचं नाहीये. याला आपल्याला 15 मिनिट हे असंच हलवत राहून शिजवून घ्यायचे, म्हणजे जो चिवीनेस असतो त्या हलव्यामध्ये तो येईल. थोडं थोडं करून तूप घालून हलवत राहायचं आहे याला. बघू शकताय कसं टेक्स्चर झालेलं आहे याचं. कंप्लीट 10 ते 15 मिनिटं आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे तो चांगला शिजला पण जाईल आणि जो चिवीनेस आहे ना या हलव्याचा तो पण यात उतरेल. भांड्याला आपण थोडंसं खाली तूप लावून घेतलंय. आता यात आपण मिश्रण ओतून घेऊयात.
आता आपल्याला थंड होण्यासाठी एक अर्धा तासाला बाजूला ठेवावं लागेल. नंतर आपण याच्या हव्या त्या साईजमध्ये काप करून घेऊ शकतो. हे आपला तयार झालेलं आहे. बघू शकता किती छान झालेली आहे आपली बॉम्बे कराची हलवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.